तर नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही मंथनला घेतले आणि आम्ही चाललोय तेजस सन एक काम आहे ना, आम्हाला थोडी मस्ती बी करायची आहे, जरा ब्लॉग बनवून दे बरकी, कंटेंट नाही जरा लाईनशीर येऊन दे ब्लॉग पद्धतशीर प्रमाणे. तर आता आम्ही चाललो, फटाफट जाऊया. तुम्ही तिकडे व्ह्यू बी चेक करू शकता, तिकडे बी आणि इकडे बी एक नंबर असा व्ह्यू आहे, सनसेट व्ह्यू आहे जरासा. तिकडे जर लवकर गेलो तर सनसेट व्ह्यू तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. चला आता आपण फटाफट जाऊया. पाठी मागून पप्प्या. अरे या कसं होत
थोडा घरात जाऊन दे ना.
डेंजर रॉकेट तू सोडते का?
नको जा बाबू, ठेव जा बाबू.
ए यो पेटो, यो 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 ये ये इके आता यो फेक वरती, यो फेक वरती पेटो ना.
यो जातो का वरती ड्रोन?
ओके
आम्ही बी आणलेलं ड्रोन.
हे थांब, विकायला विकायला
नाही गाव आणला दोन्ही चाल.
हे दुबईचा फटाकडा.
ए संजय चल ते नव्हतं ते.
काल्या त्यांनी वाजवल्या केवळ दादानी. हो, ए ड्रोन वाजवलं का नाही रे काल्या? ड्रोन वाजवलं ना
अरे मग तो राख्या माचीच
हे थांब, विकायला विकायला
वेगळा
घेऊन घरांका ज्याला.
बटरफ्लाय कांचा ना ड्रोन कांचा.
यो पिले नाही
तुझी बंद केली लाईव्ह
या वेळेस लावून ठेवू
नाही, अप दिलेला रॉकेट थांबलाला
या वेळेस लावू लागता ना.
ना, भिंगो तो गोल गोल.
यो असा तुझी वर्षा पिशवी आण ना.
तू पेटो ना.
भेटू आधी.
ए दे तो मी फेकता.
अरे ते अंजे ना राख्या, तू पेटो
रील स्टार म्हणतो वाटतोय आता.
ना. नुसता आंधी मोठा भाषण द्यायचा, अशी आयडी बनवायची ना तशी नाही ना असा ना तसा. अरे इकडं हो तू बोंब
लगेच पेटायला करतो.
मला नाही तयारी मिळाले मग.
एक.
हा हा, एक नंबर.
हा तुम्ही लोकाही लवलेली शेतात आलाल निकाल तुमचा सगळं. मग तुम्हाला म्हणजे <laughs> शात वाटत
अरे थांब ना,
अरे यो खाली ठेव ना, तो कुठे?
नाही खाली वरती.
अरे भयस तो
अरे वरती
मग बनव ना तू.
उडत बरोबर खालशा.
नाही याला
म्हणजे तुझा तू
मग
तू लाव रे
लाव बाबा.
शिवू काय आमच्या ब्लॉग मध्ये.
भेटू याला.
कोण ती ते 19-20 चालताय, वो कट मारताय, क्लिप म्यूट करताय.
थांब, ए जे चल मी चालू करतो ब्लॉग. ए
यायला
हवा येत
थांब, विकायला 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 थांब, विकायला थांब, मला बोलून दे जरा, विकायला बोलून दे.
भरून दे.
ए थांब, हे बोलून दे.
राख्या
तू बोल.
ए थांब ना.
त्याची बी फाट. अरे राख्या फेक
रोडो परल विर कोणच्या अंगावर.
पडून दे.
हे चल, हे चालू करतो.
ये तो पेटो कोणी पोतली नन का?
अरे पोतली कालण्या अख्खी भरलेली होती, अख्खी पोतली त्याची खपवली कालण्या.
अरे फाली आहे ना. ए पाल आहे ना.
फटाके नाही त्यांचा
अरे पाल आहे ना.
अरे थांब ना.
बारूद ते देईन.
हा, कार कार बाबा बाबा
का रे बाबा यावर
फेकला निकाल, आग लावाल तुमच्या शेताना इधर.
काय झाला रे तो?
अरे काय मध्ये
ही किती वाजायची?
धन भले.
अरे कालल्या वाजवलं.
तू बस गाप, तू 500 रुपयाचा 550चा फटाकडे आणल्या बोलतो ना, 1 रुपयाचा नाही आणला.
एक कंदे एक 30 वाला कंदे
काही 125 फटाके.
125 फटाके आणल्या साड्या.
मोठा भाषण देत होता, 500 आणल्या ना 550च. ए राख्या माचीस,
लावतो.
बाला
ए ऋत्या माचीस पेटो.
ए यो रॉकेट पेटो पाहिले, माचीस नको पेटू.
लावतो आणि लगेच दुसरा पण चालू करतो काय बघ.
यो ये यो यो ये यो यो
ए
नाही रे थांब रे, ए तो नको थांब.
अरे पेटल तर यो
अरे थांब ना राख्या,
हा एक एक लावले थांब, विकेत विकेत थांब.
ए वरती नको धरू.
अरे थांब ना.
वरतीच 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 धर.
अरे अरे ए अरे काय
याव पेटू ना बघू. असा टिंगल्या उठून बाल.
ए बघ कुणी का सिस्टर आख्या हा तिकडे टाक शातान जा
दे जे
शात भात जलतील निकाल पेटो रे.
अरे तो जातो त्याला मी काय करू
त्या हातान कुठं?
थांबा थांबा
मग पयन
तो बाजूला होऊन नाही ना
युवकाला भलता असतं.
हे डांगरे म्हणून तो फटाका नाही का?
पेटली एक तेजा एक कुठून चोरी करून आणलेलं तुम्ही
3-4 वर्ष झाली.
हे असं फटाके रे बघ, 3-4 वर्ष पहिले ते.
तवाच.
घे मग वाजवा
इकडे इकडे
तेजा धर व्हिडिओ कार तू चालू का बघ.
ए तू नको ना दादा.
एक एक पटापट दाखव.
ते इकडे मी करतो दादा.
अरे
हे पेटो
लाईट पण गेली आहे म्हणून आता जरा बघा तुम्ही.
हो.
पेटो. ए पेटले
ए बाला क वाजवले या?
तू पेटो.
हे देतो विकेत पटापट.
तू बारीक बारीकच वाजव रे. बोंबीम ठेव ना आता.
बोमच आहे बघ ना.
बोंब
आता हे बघा, हे वाघानी बघा चक बाबा.
फुक्काला मरत दम नाही का सोर? ये
ये
ए तुझं तुझं.
कोणतं होतं हे? ए माझं का माझं जाऊ दे.
हे असं यांचं पटाक.
ए पेटो रे कुठे झाला?
ये तुम्ही तरी काय आणले रे? तुम्ही तरी काय आणले? काय आणले तुम्ही?
अरे जा, हे आपल्या इथे
तेच
ए यो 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 टिनटून टिनटून.
आहेत बघ, ते बघ तिथे आहेत.
30 वाला आणले आणि ना एक मोठा फटाकडा आणले खाली वाजवाला. तो बी वाजना बोलतो 30-40 हजार खर्च बोलतो इंजनचा.
आता तुम्हाला मी हे बघ आता कंदील,
आता काय बोलणार याला शेट माणसा.
आता हे बघा
थांब रे. अरे तू अशी का धरते ती?
पाऊस आहे म्हणून कंदील लावत नाही, तर कंदील पण आता लावला असता आता हे बघा.
पाऊस ना हवा आता उलटा अशानच लावायला पाहिजे.
हट,
कला करतोय
अटक
काल नाही आम्ही लावले.
ती माचीच जाईल, फुलभाजी पेटवायला लागेल.
हवेचं या होतं ना.
ए पहिले पहिले.
फुलभाजी
जरा फुलभाज्या पेटून आणजे.
ओ भाई
हा ओ भाई म्हणजे
करू कट.
नको थांब ना, त्याच्या ज्योती बी निघता.
प्लेन आहे.
तसा राशीला बोलले आम्ही, टेन्शन तर नको द्या.
काय ते फेकून दिला.
तिकडं फेक ना. बघ बघ ये.
यायला येऊ
ओ बाई बाई बाई, ये बघ
दे इथं मी हा मी नाही.
तुझे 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 का फाटत का?
अरे अरे
अरे फटाका तर आणत नाही आता. दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा राख्याने आणले कलर. आता बघा ही जात नाही बेकलवरती.
ए इकडे चालू कर ना,
पुढे मोबाईल म्हणता सांगते बघ, पण चालूच आहे तुझा.
माझाच चालू आहे.
तर बघा आता तुम्हाला दाखवतो, जात नाही बेकेली बघा.
यायला
बघ का
<laughs>
उरली ना मग जात नाही कशी उरल?
बघता तो वाजले आता.
ये
हा योगा करता जागाच फेकतो, वरती नाही फेकी.
बाबा बाबा बाबा, कान कान सुजले, कान सुजले.
यांनी
तुला हात बघ
माझ्याला काही नाही आला,
नको नको डायरेक्ट वाजवा.
<laughs> बॉम्ब फुटलाय.
मना काहीच नाही आला.
अरे त्याला बी नाही समजलं का वाजले तो. त्याला वाटलं पेटले जात नाही.
ती जात नाही भेटत आता.
<laughs> ते जे आज तर धन भले
तरी मी बरोबर सोडलो तो.
काही गरज आहे का साजकाराची?
खाज ना शेवटी लागले नाही बा डोळ्यांच्या पाणी आले याचे
त्याला वाटलं पेटले जात नाही.
कोणचे
अरे माझ्या काना वाजला माहित आहे.
माझे बी. हे बघा का तरी खाज आपली काही उतरत नाही
बाबू तो किशन आहे.
ए
भाई. तर धर आता आपला आपला ब्लॉग चालू करता.
हे ही माचीच जे
माचीस खपली दे दिव्या मला.
अरे देवा उलटी झाली.
तो जे त्याचा.
हो
अरे ती पेटत हीच तर.
हे धर.
का
आला रे आला
ठेव रे बाबा ठेव,
ले आ गया बम,
वाला.
डबल काय लपडा करशील.
हमारा बाप है इधर बम.
अरे काय ला मार काय
आता पेटला सुप्रीमो.
वाचत रे म्हणजे सस्त्या क्वालिटीचा आपला.
हे तेजा तेजा इकडे हे राख्या हे राख्या
दे इकडे दे तू बॉम्ब दे साईड.
गोरी का
कर रे तुझा
ए जे राख्या राख्या इथे
हे राख्या आपलं यो का रे तुम्ही मला ब्लॉग.
कर
हे राख्या हे राख्या इकडे
बाबा, कुठं बी नका रे फेकू.
केला.
तू या पॅराशूट खोल.
करू का रे बंद? किती मिनिटाची करता?
नाही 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 राहून दे चालू इकडे ये.
6 मिनिटाची.
असून दे. ए धर ना. अये
यांनी कुठे गेला? घराबिरा शिराला
झाला दुसरे शाता
वरती माणसा इंसा
त्यांच्या अंगाव बिंगाव फेकतील रेकॉर्ड म्हणत्या.
अरे थांबा जरा दाखवतो बघा. त्यांना असं लाग.
कंदील बिंदील हल्ल्यान 35 वाला 500 500 म्हणतात.
अरे सांगून तर वाजव.
सांगून आता तिथे जेवून गेल्या कौशांच्या.
ए बंद करू का नको?
कर जरा सर आता ते कंदील फुगू दे त्यांना.
फटाफट हातालाच करता.
हा पेटो. हे बा घरांबिरान सोरशीला तू तुमच्या.
गेला.
हा अरे
थांब थांब. ये यो यो धर बाबू आता.
हे इकडे काय हे का पेटवाला?
राक्याचा रॉकेट नासाला फेल करील.
तू दाम लाव दन लाव.
हा लाव लाव ला
असं असं असं
खालच्या खालच्या वर्षा वर्षा वर्षा
मा
सिद्ध.
असं
जे पेटो
बाबा मेणबत्ती आणले.
खालच्या जे असं थांब मी लावतो थांब.
मा
गरिबी.
हमने गरिबी देखी है.
गरीबी नहीं इसे अमीरी बोलते हैं. जला
जे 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 ये तू कर त्याच्या मागे लागले.
हे चले मेणबत्ती लाव. थांब
धर धर.
सोर एक मिनिट.
ए थांब ना, अरे थांब ना, थांब ना.
अरे थांब ते नंतर आण.
ए सोर थांब ना, थांब ना.
तो दे ना, तो वाला मी नाही आणले ना.
अरे थांब ना, अरे थांब ना.
अरे यो घे ना.
संपला.
अरे थांब तर पल.
अरे राखिया
पाटले पाटले राख्या पिशवी पाटले.
ए पॅराशूट धर ना.
हे थांब विकायला पहिले येऊ जाऊन दे जरा वरती जाऊन दे.
याला वरी चालून जाता आता.
तो जे ना तो त्याला कालच्या
अरे
ये ना ना.
पकड ना तिकडून.
अरे कालच्या बघा राहा असा.
बारीक पोरांचाच फटाके वाजू रे.
तर चला गाईज, हे बघा लावाचा चालू केलं ह्यो.
हा झाला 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 लागल.
लागेल ना?
हे तेजा हे बा आपटी बोंब मारू नको ग.
थांब ना, अरे तेजा थांब थांब. आता फक्त हे पेटून दे. तो पण इजला वाटतं.
ए थांब ना.
यो बाला नवीन आले तो.
पेटला पेटला हरे
काले पोकाट ब्लॉकची नासा ठेवल.
आता बघा.
अरे बारीक पोरांचा
इकडून पेटत का नाही तो जल्ला तिकडून राख्या तुम्ही क धरले.
झाला झाला.
ते चालला.
तू सोर बस झाला सोर.
अरे यो बा इथून
याला तर काय
थांबा.
वाकरा चाललो.
हा राहून दे राहून दे राहून दे, थांब थांब.
ना.
ए राख्या तू आता खाली धर. हा इथून दे इथून दे इथून दे.
इजला.
ए चालवली कुठं, चालवली कुठं?
थांब ना, बघ ना तरी उरत बघ ना भेटून.
चालू होता का?
ब्लॉग चालू.
हे धर.
ए थांब थांब, ए थांब, ए राख्या इथं धर, इथं
अरे नाही रे. अरे यो पाटला आता
हे राख्याने केली तर
धर, इथं धर, थांब थांब, इथं धर, इथं धर,
पेटू तो आता.
हे ऋत्या इकडे मार.
इथं धर एक जण.
आता तू पेटो कालशा.
व्हिडिओ चालू ना.
ए आयुष्या पेटले जा.
तर मित्रांनो या
खालती बस ना पेटो. आवरे
अरे
राख्याने नासाडी केली.
वरती नको ना करू.
खालती बस ना, अरे खालती बस ना.
अरे खालती बसून पेटो ना तू.
हा हा राहून दे राहून दे, दुसरं आहे आपल्या चालू.
अरे बस ना का राख्या तुम्ही नासाडे गेली.
अरे अरे
बघ तेजाला अक्कलच नाही.
कोण रे ह्यो? अरे तेजा ये.
तू वाजव ना.
अरे इथं होती.
माणूस असतो नी इजोली होती ती बी.
ए विकायला थांब.
ये राख्यानी आहे ना आख्या मनक्याच्या हवन उरणाऱ्या कंदीलची वाट लावले.
मी वाट लावलीच नाही, माझा काही संबंधच नाही.
तुम्ही नाही मा कोणी तुझ्या या बा राख्याच्या बाई बघ झाला.
अरे खोललेच गलत त्याला.
त्याला केला.
तू विकायला विकायला पेटो, तू पेटो.
घे तू खालती बस त्या पेटो ना.
पेटू तू पेटू चल लवकर.
खाली बस, खाली बस, खाली ये, खाली ये ना.
झाला लवकर झालं झालं.
अरे
युट्यूब बनवता.
बांधना बांधना कुस्ती कुस्ती.
चल भाई ठीक आहे झोप आहे. चल लाव चल चला चल. Like subscribe and share.
याला.
ये आता ए इधर आ, इधर आ, अभी इधर इधर बोल रहा हूँ. पीछे रे और मेरे इसमें दो सब ज्यादा बोला क्या? तेरे को एक ही
ए नाही, अरे मराठी आहे तो भाई.
तुला एक सुंदरी दे, सुंदरी देव का सुचुंदरी देव?
काही नाही.
घे मग बोल बोल, चल बोल.
Bomb like subscribe, like subscribe,
अय, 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 इकडे इकडे इकडे. हा थांब, चल पटापट.
लाइक सब्सक्राइब और share comment सब बोलते हैं मेरी यार.
तू मराठी
सबस्क्राईब बर एकदा एकदा.
सबस्क्राईब.
काही
त्यांना लय मोठा चॅनल आहे त्यासारखा.
आई जाऊ. थांब थांब, गाय
त्याला गाय पण भेटली.
तो या लगेच यायचं.
तू चालू कर, तू चालू ठेव, तुला कंटेंटची कमतरता नाही.
नको नको,
हवाली हवाली थांबा एक मिनिट.
थांबा जरा थांबा.
बघ माझा कॅमेरामॅन बघ.
बघा इथे काय चालले.
मग
एकदम कट्टर कॅमेरामॅन व्हिडिओ चालू.
हा नाद नाही करायचा.
ए चल घर पे.
ए दुसरा कंदील खोलतो मी.
ए नको थांब ना,
हे नको थांब ना, नको थांब, नको थांब ना, रच्चे लाव ना.
तो पेटता पेट नाही राख्याने वाटलवले.
चल्ला चल्ला चल्ला
थांब पेटल, थांब पेटल, थांब
नाही वाटलं
चल्ला
थांब ना बाबू.
यार तू अजून निघला ना कामाच्या वाटतं, अजून रील पाठवतो तिकडून.
ही त्याला बरं ये तुमचा गावाला आणली मी.
बरोबर
जल्ला
त्या पडता ना का विकत त्या मेन खाली पडत परत यार.
नाही परत, नाही परत.
काल नाही आम्ही सोरले.
ए बस झाला, चल आता पेटला ना सोर.
पेटला सोर. थांब थांब थांब, यो पेटून दे अक्का.
थांब थांब, हवा भरत, हवा भरत, थांब हवा भरत.
हवा भरतो, थांब जरा हवा भरून दे. राख्या राख्या पाच.
त्याच बाकी राहिली आता.
ए थांब, ए मेन, ए थांब राख्या राख्या थांब.
ए
ए अरे खाली एक असाच बस, थांब.
ए चल्ला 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 चल्ला.
अरे तू
ए बाबू थांब साईडला.
ए केदार साहेब,
इकडे दे.
ए राख्या राख्या एक साईडला तुझा टोबर दाखव.
अरे मला तो बरोबर नको जाऊ का.
थांब थांब थांब, तो थंबनेलला फोटो करतो बरोबर.
लाईक सबस्क्राईब बोल.
तर चला गाईज, हे बघा आता अर्धा अर्धा पेटले.
अरे चालला, अरे याच चालला.
नाही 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 पेटेल बरोबर.
जल्ला पुरा
ए असते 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 असते. ए अरे सोडला. ए खेच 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 खेच.
जल्ला क्याला सत्यानाश राख्या सोर.
काय
थांब उरू त्याला, उरो सर.
ह्यो चोरीचा माल होता का याचा?
ए अरे अंगावर अंगावर आणशील, अंगावर आणशील. त्याच्या
हे पालटकले डायरेक्ट.
देख रे मला अगरबत्ती एक.
त्यांनी अगरबत्ती यांनीच चुकून दे वाटतं. तो बघ. त्याला काजलंय अंगाला त्याचे.
ए जे चल तेजा आपण तर चालू ते चालू कर.
फेक बाई हो.
अरे मला वाटलं आयटम बॉम्ब फेकला खाली.
ये आता नशी या करता मी.
उर्र.
हे इथं नाही का कुठं दुकान फटाकड्यांचा? पेटो ना तू, कावा पेटवत
थांब ना, यांचा वाहू दे ना.
हे ना.
जरा फटाक्यांचा विषय नको काढू.
हे फेक ना तू, तू का हातान वाजवतो का आता? तो सुतली बम फुका बिका मारून
हे असं इकडं बघ, इथं काढा.
वाजला वाजला.
लागत आता
यो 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 यो
यो यो यो यो यो.
वरती बेक, वरती बेक.
लास्टला पहिलेच लास्टला मला भीती वाटली रे त्या अशा काळात.
आणि जायचं फिरायला. तुला काय ला सुतली बम
थांब थांब, फुटतो बाजूलाच राहू दे.
ना बघता तर तुझ्या ढांगाने टकले त्यांनी.
थांब, आवट्या भेटतो.
डायरेक्ट पायरी हो पहिला टप्पा. म्हणत्या डेंजर पळाले.
हो ते किशन तुझ्या
त्याच्या रागा असतील.
आपला ब्लॉकरचा आपण पोरतो चोरलेला माल.
इकडे चोरांनी लागून ठेवलेलं आहे फटाकडे.
एक वाला बाकी कुठे?
एक वाला तिथं पायरीवर.
एक वाला बाकी
हे त्याच्या ब्लॉकरच
10 वाला बिस्कुट का पूरा कितने का है जी?
दे दे मी पकडतो दे. 0.5 ला कारू ग.
नाही, 1x1.
हा मग पेटो चालतो. फेक, अरे फेक. राख्या डेंजर आहे.
ये अगरबत्ती ये.
तुला पेटतील का नाही?
अरे बाबा बारीक तर
तू थांब ना,
तू माझ्या अंग भेटशील.
तू थांब पहिले त्याला वाजून दे. ये फेक, ये फेक, ये ये शातान फेकला डायरेक्ट. चालू हा का?
त्याला वाजत की नाही चांगलं.
बिस्किटा वाटतं का काय?
मग हे पण टाकून दे.
ए, चला चला.
ए सगळं नको ना, ए दे म्हणा उचलून दे.
कोणी बांधली?
अरे जागा
अरे आयटम
कोणी बांधलं तिला?
अरे बोल, सबस्क्राईब करा.
आयटम
जय बाय.
तुला बोलतात नाही.
शेकोटी करा आता.
येणार माचीस.
का रे?
कापले थांब एक पारा येऊ बी टाकून देतो.
कोण बोलतोय?
भाव्या बी नाही रे यार, नाही मरला असता त्याला.
बाळाने फटाकडे आणला असतो.
मामी होती तिथे.
नाही, त्याचा आवाज वाढला असता.
तिथं बाबा तिथे.
आवाज लगेच कमी बी केला असता ते 4-5 फटक्यात.
बहुत भारी.
काय लाख सांगत?
थांब ना रे, बस जल्दी बस.
तेजाची जल्ली गाईज. अरे ये कॅमेरा कुठे झाले तुझा?
काल्या झाली ना माझी आरमार केले ना 1500 रुपये. मग कितीला होती आपली यावली आहे, शिलाईला जात.
लगे 15. तुला कोणी घालायला लागलेली कान्या?
माहित.
तर मित्रांनो, आता विद्या भाई बी आलेला आहे, तर लवकर गाडी पार्किंगला त्याची ना. आम्ही सगळी जण इथे बसले आहो. पाऊस पडतो त्याच्यामुळे तुम्हाला काही कालोख आहे, त्याच्यामुळे काही पाऊस दिसणार नाही. याला टेन्शन आले.
टेन्शन कसले रे यार.
हा ये इकडं, तुमचा गावाला आणले आम्ही. यो बघ, तुमचा गावाला आणले आम्ही. फ्लॅश चालू करून बघ, दिसते का?
कसा बघतो.
बघ त्याला डेंजर.
चालला थोडं पळायचं.
गायकवाड बोलते.
बिचाऱ्याचा केस तरी का वाजेल रे.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी जायला निघलेलो आहे. मना बी फोन आला घरच्या, मंथनला बी फोन आला घरच्या. तर आता घरी जायला निघलेलो आहे. पाऊस वगैरे पडायचा थांबलेला आहे. आता चालले आहो. ए टाटा, गुड बाय. तर गाईज, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चल बाबा, नीट जा बाबा.
तर चला, आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नीट जा, नाही तर बघता तो परल्यांकडच्या जरी शातान.
असं नको बोलू, म्हणत्या ड्रायव्हर नाही, JATIN MHATRE driver आहे.
किक मार.
थांब, मोबाईल ठेवून दे.
म्हणते आणि.